नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. चोवीस आणि पंचवीस तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्यामध्ये आहे, ऑफलाईन आहे, सगळा पोर्शन शिकवला जाईल, स्टेशनजवळ आहे. कुणाला कोर्सची चौकशी करायची असेल तर त्याच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. मी सगळ्या I P ओची माहिती ब्लॉगवर दिली आहे, ती ब्लॉगवरची माहिती तुम्ही पाहू शकता. आज पुष्कळ रिझल्ट आले, असेच पंधरा फेब्रुवारीपर्यंत पुष्कळ रिझल्ट येत राहते. वेल्स्पन कॉर्पचा रिझल्ट चांगला आला, हॉकिन्सचा रिझल्ट चांगला आला, जे के टायरनी एक रुपया डिव्हिडंड दिला फक्त, पण त्यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू दोन्ही वाढलं. इमामी पेपरचा रिझल्ट खूप सुंदर आला आणि शेअरला वीस टक्क्याचा अप्पर सर्किटसुद्धा लागलं. नायकाचं प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. गुड इयर गुड इयर ही टायरची कंपनी आहे, हिने सव्वीस रुपये डिव्हिडंड दिलाय आणि बारा फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट आहे. त्याचप्रमाणे एव्हरेडी कंपनीचं प्रॉफिट वाढलं आहे, रेव्हेन्यू कमी झालं आहे. ब्रिगेड एंटरप्रायझेसचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं आहे, मार्जिन कमी झालं आहे. प्रॉक्टर गॅम्बल हेल्थ हिने दोनशे रुपये डिव्हिडंड दिलाय. म्हणजे आपण नेहमी जे विक्स वेपोरब वापरतो त्या कंपनीचं नाव आहे प्रॉक्टर गॅम्बल हायजीन. त्याचा शेअर सोळा हजार रुपयाच्या आसपास आहे. पण मर्क फार्मा ही जी कंपनी होती ती प्रॉक्टर गॅम्बलनी घेतल्यानंतर प्रॉक्टर गॅम्बल हेल्थ असं तिचं नाव झालं आहे. या कंपनीचं प्रॉफिट कमी झालं आहे, रेव्हेन्यू वाढलं आहे, पण ही कंपनी मर्क या नावाने होती तेव्हासुद्धा चारशे चाळीस रुपये वगैरे हिने डिव्हिडंड दिला होता. या वेळेला दोनशे रुपये हिने डिव्हिडंड दिला आहे. लुपिनच्या डोळ्यावरच्या औषधाला ब्रो Bromfenac ophthalmic solution Bromfenac ophthalmic solution या डोळ्यावरच्या औषधाला लुपिनला यू एस एफ डी एकडून मंजुरी मिळाली. एच डी एफ सी ग्रुपला इंडसइंड बँकेमध्ये नऊ पॉईंट नव्याण्णव टक्के स्टेक घ्यायला आर बी आयने मंजुरी दिली आहे. भारती एअरटेल ही आठ फेब्रुवारीला डिव्हिडंडवर विचार करण्याची शक्यता आहे. झायडस लाईफ झायडस लाईफ ही बायबॅक करणार आहे आणि फेब्रुवारी नऊला बायबॅकवर विचार करणार आहे. पेटीएममध्ये आज मोठा ट्रेड झाला. एक पॉईंट शून्य सहा टक्के स्टेक, अडुसष्ट पॉईंट पंचवीस लाख शेअर्स दोनशे एकोणसत्तर कोटीला विकले गेले. अशोक लेलँड अशोक लेलँडचा रिझल्ट चांगला आला, त्यांचं मार्जिन बारा पॉईंट आठ टक्के झालं. अडाणी टोटल गॅस यांनी इनोक्सावा यांच्याबरोबर करार केला. इंडिया फोर्ज ही तोट्यातून फायद्यात आली. I E X I E एक्सचे जानेवारीचे व्हॉल्यूम सव्वीस टक्क्यांनी वाढले. B L S E services हिचं आज लिस्टिंग होतं. लिस्टिंग धमाकेदार झालं. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर तीनशे नऊ रुपयाला, नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर तीनशे पाच रुपयाला आणि हा शेअर दिला होता एकशे पस्तीस रुपयाला. त्यामुळे ज्यांना हा शेअर लागला असेल त्यांना खूप सुंदर लिस्टिंग गेन झाला. ॲक्झोनोबल यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. रेट गेन यांनी एअर गेन प्लॅटफॉर्मसाठी यांना ऑर्डर मिळाली. ॲक्झोनोबलनी मात्र पन्नास रुपये डिव्हिडंड दिला. ट्रायडंट ट्रायडंटचा प्रॉफिट कमी झाला, मार्जिन कमी झालं, रेव्हेन्यू मात्र वाढला. CAMS C A M S यांनी बारा रुपये डिव्हिडंड दिला. प्रॉफिट, मार्जिन, रेव्हेन्यू सगळं वाढलं. एन्ड्युअरन्स एन्ड्युरन्स हे प्रिंटेड सर्किट बोर्ड याचं कमर्शियल उत्पादन त्यांनी चालू केलं. चंबळ, चंबळचं प्रॉफिट वाढलं, मार्जिन वाढलं, रेव्हेन्यू मात्र कमी झालं. बर्जर पेंट, बर्जर पेंटचं रिझल्ट चांगला आला, त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच वाढलं आहे. त्याचबरोबर लार्सन अँड टुब्रोला आसाममध्ये पुलाच्या कामासाठी म्हणजे बारा पॉईंट दोन किलोमीटरचं काम करायचं आहे, कन्स्ट्रक्शन करायचं आहे, तर याच्यासाठी दोन हजार पाचशे ते पाच हजार कोटीच्या दरम्यान ऑर्डर मिळाली. आस्क ऑटोमोटिव्ह यांचा रिझल्ट चांगला आला. त्यांनी सांगितलं की त्यांचा ऑर्डर बुक जे आहे ते प वाढलं आहे, मार्केट शेअरसुद्धा वाढला आहे. पाच राज्यामध्ये त्यांची पंधरा युनिट्स आहेत आणि साऊथ इंडियामध्ये आता त्यांचा डबल डिजिट ग्रोथ साऊथ इंडियामध्ये करणं त्यांना शक्य आहे. साऊथ इंडियामध्ये ते नवीन प्लांट लावत आहेत. ब्रेक पॅनल, ब्रेक शू ते तयार करतात. सोनीच्या मर्जरच्या संबंधात एन सी एल टीने अर्ज सुनावणीसाठी दाखल करून घेतला आहे. सुवेन लाईफला डिप्रेशनवरच्या औषधासाठी पेटंट मिळालं आहे. कतारकडून आपण एल एन जी इम्पोर्ट करतो, तर कतारबरोबर एल एन जी इम्पोर्टसाठी दोन हजार अठ्ठेचाळीसपर्यंत म्हणजे एवढा मोठा एक करार एल एन जीसाठी झाला आहे. पंच्याहत्तर लाख एम टी किंवा सात पॉईंट पाच एम एम टी एवढी त्या कराराचं व्हॉल्यूम आहे. टी टी के प्रेस्टीज यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. फोर्स मोटर, फोर्स मोटरची जानेवारीची विक्री दोन हजार पाचशे आठ युनिट एवढी झाली.
गोदरेज प्रॉपर्टी, गोदरेज प्रॉपर्टीचा रिझल्ट, त्यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, पण त्यांचं कलेक्शन जे होतं ते त्रेचाळीस टक्क्यांनी वाढलेलं आहे. पी एन सी इन्फ्रा यांचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच वाढलं. अजमेरा रियालिटीचाही रिझल्ट चांगला आला. गो फॅशनचा मात्र प्रॉफिट मार्जिन कमी झालं. टाटा टेलीचा रिझल्ट बरेच दिवसांनी चांगला आला. पंजाब केमिकल्स यांचा रिझल्ट चांगला आला नाही, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं कमी झालं. उषा मार्टिन, उषा मार्टिनचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन वाढलं. बरेचसे रिझल्ट मी कव्हर करू शकले, तुम्हाला सांगू शकले. मार्केट संपल्यानंतर जे बी केमिकल्सचा पण रिझल्ट आला. खरं पाहता सगळ्या केमिकल कंपन्यांचे रिझल्ट एवढे चांगले येत नाहीत, पण जे बी केमिकलचा मात्र रिझल्ट अपवादात्मक चांगला आला. नायकाचा रिझल्टही चांगला आला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन थोड्या प्रमाणात का होईना पण वाढलं. सध्या काय होत आहे, बँकिंग सेक्टर पडू लागला की त्याचा परिणाम अख्ख्या मार्केटवर होतोय, कारण बँकांचं वेटेज जे आहे ते तेहतीस टक्क्याचं वेटेज आहे. त्यामध्ये एच डी एफ सीचं पंधरा पॉईंट पाच टक्के, कोटकचं पाच टक्के, ॲक्सिस बँकेचं चार टक्के, इंडसइंड बँकेचं चार टक्के. त्यामुळे बँका या प्रायव्हेट बँका पडू लागल्या की त्याचा निफ्टीवर फार लवकर परिणाम होतोय. पंधरा तारखेपर्यंत असे पुष्कळ रिझल्ट लागतील, तर सावधगिरीने मार्केट करा. काही वेळ मार्केट मंदीत तर काही वेळ तेजीत असेल. मंदीमध्ये आपल्याला कमी भावाला मिळत असेल तर फायदा उठवता येईल आणि तेजीमध्ये जास्त भावाला विकता येत असेल तर विका. बघूया, आपली भेट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.